नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा पोलीस भरती अकॅडमीमध्ये. तर आपण आज बघणार आहोत मागच्या वर्षी जे काही पोलीस भरतीला कोणकोणते प्रश्न आले त्या संदर्भात. सुरुवातीला सगळ्यात पहिल्यांदा आपण एक बघूया की आपल्यासाठी एक नवीन रेकॉर्डेड बॅच सुरू केलेली आहे, ध्येयवर्दी टू पॉईंट झिरो बॅच नावाची बॅच, जी फक्त आपल्याला किती रुपयात मिळते, फक्त पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला मिळत आहे. अत्यंत माफक दरात ही बॅच आहे, जिच्यामध्ये आपल्याला पी डी एफ स्वरूपामध्ये नोट्स, लाईव्ह लेक्चर नंतर रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर आणि संपूर्ण एक वर्ष कोर्स व्हॅलिडिटी. तर अशा पद्धतीने आपल्याला ही कोर्स अवेलेबल आहे. तर बघूया आपण कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले होते. तर आपण आज बघणार आहोत परभणी जिल्हा चालक पोलीसला कोणकोणते प्रकारचे प्रश्न आले होते ते आपण बघूया. पहिला प्रश्न आपल्यासाठी, बहिष्कृत हितकारिणी सभा या सभेची स्थापना कोणी केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, महर्षी धोंडो केशव कर्वे की महात्मा ज्योतिबा फुले? सांगा बरं. तर जी काही बहिष्कृत हितकारिणी सभा आहे ती कोणी स्थापन केली आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केली आहे. पुढे जाऊया. लोकहितवादी या नावाने कोणते समाजसुधारक ओळखले जायचे? गोपाळ गणेश आगरकर, गोपाळ गणेश गोपाळ हरी देशमुख, विष्णू शास्त्री चिपळूणकर की बाळशास्त्री जांभेकर? कोण ओळखले जायचे बरं लोकहितवादी या नावाने? तर गोपाळ हरी देशमुख, लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख असे गोपाळ हरी देशमुख ओळखले जायचे. यस, पुढे बघूया. मनु भाकर या भारतीय खेळाडूने महिला गटात पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या प्रकारात कांस्य पदक मिळवले? दहा मीटर एअर पिस्तूल, दहा मीटर एअर रायफल, दहा पंचवीस मीटर पिस्तूल की पन्नास मीटर रायफल सी पोझिशन? सांगा बरं कोणत्या एअर पिस्तूल प्रकारामध्ये? तर काय उत्तर आहे याचं? दहा मीटर एअर रायफल या पिस्तूल पिस्तूल प्रकारामध्ये त्यांनी काय केलंय? कांस्य पदक मिळवले. यस, एअर पिस्तूल नाही, एअर रायफल. ऑलिम्पिक दोन हजार चोवीस पॅरिस येथे सहभागी झालेल्या भारतीय पुरुष हॉकी संघाचा कर्णधार कोण होता? हरमनप्रीत सिंग, पी आर श्रीजेश, जर्मनप्रीत सिंग की सुखजीत सिंग? कोण होता बरं? लक्षात घ्यायचं उत्तर काय आहे? हरमनप्रीत सिंग हा कोण होता? तर भारतीय पुरुष हॉकी संघाचा कर्णधार होता, म्हणजे आता सुद्धा आहे तो हरमनप्रीत सिंग. रेबीज नावाची लस कोणी शोधली? Louis Pasteur, Robert Koch, Edward Jenner की हाफकिन? रेबीज ची लस कोणी शोधली बरं सांगा?
सरपंच काय आहे? अच्छा, सरपंच म्हणतात त्याला. ओके, बरोबर. हरमनप्रीत सिंगला सरपंच म्हणतात. ते म्हटलं सरपंचाने कसं काय शोधली लस? हा, तर रेबीज लस कोणी शोधली सांगा बरं. बरोबर आहे. रॉबर्ट कॉकचा काय संबंध इथं आता? रॉबर्ट कॉकने कसं काय शोधली असणार? लुईस पाश्चर, लुईस पाश्चरने शोधली. कोणी शोधली? Louis Pasteur. Avinash Sable हा खेळाडू कोणत्या खेळाशी ओळखला जातो? खेळासाठी ओळखला जातो? कुस्ती, भालाफेक, स्टीपल चेस की गोळाफेक? सांगा बरं. अविनाश साबळे कोणता खेळ खेळतो? बरोबर आहे, स्टीपल चेस या खेळाशी संबंधित आहे अविनाश साबळे. स्टीपल चेस कळला का सर्वांना? पुढे जाऊया. अर्था हा जगातील सर्वात मोठा फिरता पृथ्वी गोल कुठे आहे? Yarmouth U S A, Cape Canaveral U S A, Sriharikota Bharat, Vikram Sarabhai space centre Thiruvananthapuram Bharat. जगा जगातला सर्वात मोठा पृथ्वीगोल आहे, याचं नाव आहे अर्था. आता अर्था नाव आहे म्हटल्यावर अर्थ, अर्थ म्हणजे इंग्लिशमध्ये, मग इंग्लिशमध्ये असेल म्हणजेच काय, तर तो कोणत्या तरी देशामध्ये असेल. मग कोणत्या देशामध्ये? एक तर युएसए मधल्या दोघांपैकी एक आहे, मग केप कॅनव्हरल की यारमथ? तर याचं उत्तर काय आहे मित्रांनो? नाही नाही, केप कॅनव्हरल नाही, याचं उत्तर आहे यारमथ या ठिकाणी. कोणत्या ठिकाणी? यारमथ युएसए या ठिकाणी. कळलं का सर्वांना? पुढे जाऊया. ट्वेंटी डिग्री थर्टी मिनिट उत्तर अक्षवृत्ताला काय म्हणतात? मकर वृत्त, आर्किटिक वृत्त, अंटार्क्टिक वृत्त की कर्कवृत्त? साडेतेवीस डिग्री किंवा तेवीस डिग्री तीस मिनिट, तर काय सांगा बरं, काय म्हणताय अक्षवृत्ताला या? बरोबर आहे. काय उत्तर आहे याचं? कर्कवृत्त असं म्हणतात, बरोबर का नाही? कर्कवृत्त कोणकोणत्या राज्यांवरून जातं? राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा, मिझोराम. ठीक आहे, या राज्यांवरून कर्कवृत्त जाते. आता लक्षात घ्या, एकूण किती राज्य येत आहे तर आठ राज्य आहे. आता हे जे काही कर्कवृत्त आहे हे साडेतेवीस डिग्रीचं आहे किंवा तेवीस डिग्री तीस मिनिट म्हणू शकतो आपण. आणि हे जे कर्कवृत्त आहे हे कर्कवृत्त भारताला दोन भागात विभागते, दोन भागात विभागते. कर्कवृत्ताला दोन वेळा छेदणारी जी नदी आहे, दोन वेळा छेदणारी, तिचं नाव आहे मही नदी, मही नदी. ठीक आहे, कर्कवृत्ताला ही नदी काय करते, दोन वेळा छेदते, याला काय म्हणता मही नदी. आणि अजून एक गोष्ट लक्षात घ्या, मकर सॉरी कर्कवृत्त व भारताची प्रमाणवेळ, कर्कवृत्त भारताची प्रमाणवेळ हे दोन्ही हे दोन्ही कुठे छेदतात एकमेकांना, हे दोन्ही कुठे छेदतात एकमेकांना, कोरिया नावाचा जिल्ह्यामध्ये, कोरिया जिल्हा छत्तीसगड. ठीक आहे, कोरिया नावाचा जिल्हा आहे छत्तीसगडमध्ये, त्या ठिकाणी अक्षवृत्त सॉरी कर्कवृत्त आणि भारताची प्रमाणवेळ एकमेकांना छेदते. येस, पुढे जाऊया. भेडाघाट हे स्थळ कोणत्या नदीवर आहे? गोदावरी, नर्मदा, सतलज की पूर्णा? गोदावरी, नर्मदा, सतलज की पूर्णा? कोणत्या ठिकाणी बरं भेडाघाट? बरोबर आहे, कोणत्या ठिकाणी? नर्मदा नदी, नॉट गोदावरी, नर्मदा नदीवरती आहे भेडाघाट. ठीक आहे, पुढे जाऊया. A nation in the making या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? अरविंद घोष, नेताजी सुभाषचंद्र बोस, सुरेंद्रनाथ बॅनर्जी की Womeshchandra Banerjee? A nation in the making याचे कोण लेखक आहे बरं सांगा, सांगा बरं, लवकर उत्तर द्या. A nation in the making या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? बऱ्याच जणांना माहित नाही याचं उत्तर वाटतं. लक्षात घ्यायचं उत्तर काय? अरविंद घोष. अरविंद घोष हे a nation in the making या पुस्तकाचे कोण आहेत? लेखक आहेत. बुधभूषण हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की कवी भूषण? बुधभूषण हा ग्रंथ कोणी लिहिला?
तर लक्षात घ्या, छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी बुधभूषण हा ग्रंथ लिहिला. ठीक आहे, कितव्या वर्षी लिहिलाय त्यांनी? बरोबर आहे, तेराव्या वर्षी लिहिलाय. मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? Doctor Rajendra Prasad, Sardar Vallabhbhai Patel, J B Kripalani की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर अर्थ सगळ्यांना माहिती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोण होते? तर मसुदा समितीचे अध्यक्ष होते. कळलं का सर्वांना? यस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर, या काव्यपंक्तीच्या काव्यपंक्ती कोणाच्या कवितेच्या आहेत? विठ्ठल वाघ, शांता शेळके, बहिणाबाई चौधरी की भारत आंबे? सर्वांना माहिती आहे, लहानपणापासून ही कविता आपण ऐकत आलोय, बरोबर का नाही मित्रांनो? यस, लहानपणापासून ही कविता आपण ऐकत आलोय. तर कोणाची आहे? बहिणाबाई चौधरी यांची ही कविता आहे. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. पुढे जाऊया. महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेची संख्या किती आहे? तेहतीस, चौतीस, पस्तीस की छत्तीस? अतिशय सोपे प्रश्न या जिल्ह्याला, सांगा बरं. हा, तर उत्तर काय याचं? चौतीस जिल्हा परिषदा आहे सध्या महाराष्ट्रामध्ये. दोन जिल्ह्यांना जिल्हा परिषदा नाही आहेत. कोणते दोन जिल्हे? मुंबई उपनगर, मुंबई उपनगर व मुंबई शहर. कोणतं आहे? मुंबई उपनगर व मुंबई शहर. ठीक आहे, पुढे जाऊया. ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? ग्राम महसूल अधिकारी, महसूल सेवक, ग्रामपंचायत अधिकारी की पोलीस पाटील? कोण असतो बरं? तर लक्षात घ्या, ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो सांगा बरं. त्याचा त्याला आपण ग्रामसेवक असं म्हणतो. म्हणजे त्याचं नाव आता काय नवीन? ग्रामपंचायत अधिकारी. त्याचं नवीन नाव काय? ग्रामपंचायत अधिकारी. वैशेषिक दर्शन हा दर ग्रंथ कोणी लिहिला? कणाद ऋषी, महाकवी कालिदास, महर्षी वाल्मिकी, संत कबीर. कोणी लिहिला बरं वैशेषिक दर्शन? कोणी लिहिलंय?
तर लक्षात घ्या, कणाद ऋषी यांनी वैशेषिक दर्शन हा ग्रंथ लिहिला, कणाद ऋषी. पुढे जाऊया. मोईमस ह्या युनेस्कोने जाहीर केलेले जागतिक वारसा स्थळ भारतात कुठे? मोईडॅम्स. पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश, आसाम की महाराष्ट्र? मोईडम नावाचं जे काही नवीनच त्यांनी जागतिक वारसा स्थळ घोषित केलेलं आहे ते कोणत्या राज्यामध्ये सांगा बरं? पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश, आसाम की महाराष्ट्र? सांगा कोणत्या राज्यात आहे? आसाम राज्यामध्ये आहे मोईडम्स, आसाम राज्य. येलदरी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पूर्णा, दुधना, गोदावरी, वैनगंगा. येलदरी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे सांगा बरं? तर लक्षात घ्या, पूर्णा नदीवर आहे. कोणत्या नदीवर आहे येलदरी प्रकल्प? पूर्णा नदी. ठीक आहे, पुढे जाऊया. मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नुसार खालीलपैकी कोणत्या वाहनांना मार्ग देणे चालकाचे कर्तव्य आहे? रुग्णवाहिकेला, अग्निशमन वाहनाला, इतर तातडीच्या वाहनांना की अ ब क तिन्ही? कोणाला आहे बरं? बरोबर आहे, काय उत्तर आहे याचं? अ ब क तिन्ही, तिघांना पण वाहनाला चालकाला काय देणे कर्तव्य आहे त्याचं. परवानगी असलेल्या वजनापेक्षा अधिक वजन लादून वाहन चालवित असल्यास मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी नुसार कोणत्या कलमानुसार शिक्षा अथवा दंड होईल? एकशे ब्याण्णव, एकशे चौऱ्याण्णव, एकशे त्र्याण्णव की एकशे पंच्याण्णव? तर काय उत्तर आहे याचं सांगा बरं, लवकर उत्तर द्या. याचं उत्तर काय? एकशे चौऱ्याण्णव. ठीक आहे, पुढे जाऊया. मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम एकशे शहाण्णव नुसार खालीलपैकी कोणता अपराध आहे? तर प्राधिकार नसताना वाहन घेऊन जाणे, वाहनांच्या संबंधात अनधिकृत हस्तक्षेप करणे, वाहनांमध्ये अनधिकृत बदल करणे, विमान उतरवलेले वाहन चालवणे. तर काय उत्तर आहे याचं? विमान उतरवलेले वाहन चालवणे हा अपराध आहे कलम एकशे शहाण्णव नुसार. मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कोणत्या कलमान्वये मोटार वाहन चालवण्याकरता परवान्याची गरज असते? कलम तीन, कलम चार, कलम तेवीस की कलम यापैकी नाही? तर काय उत्तर आहे याचं? कलम तीन नुसार परवान्याची गरज असते. कलम तीन नुसार परवान्याची गरज असते.
आता याचे योग्य जोडा लावायचे आहे. जादा प्रवासी घेणे, सुरक्षा पट्टा न बसवणे किंवा वापरणे, शांतता क्षेत्रात हॉर्न वाजवणे, हेल्मेट न वापरणे बद्दल दंड. तर याच्या समोरचा कलम एकशे चौऱ्याण्णव ए, एकशे चौऱ्याण्णव बी, एकशे चौऱ्याण्णव फ, एकशे चौऱ्याण्णव ड. आता याच्यापैकी कोणती जोडी बरोबर विचारली त्यांनी, तर लक्षात घ्या बऱ्याच जणांना हे कलमांबद्दल थोडीशी कन्फ्युजन असते. मी सांगतो तुम्हाला, याचं उत्तर आहे एक, म्हणजे जादा प्रवासी घेणे एकशे चौऱ्याण्णव ए, सुरक्षा पट्टा न वापरणे एकशे चौऱ्याण्णव बी, शांतता क्षेत्रात हॉर्न वाजवणे एकशे चौऱ्याण्णव एफ आणि हेल्मेट न वापरण्याबद्दल दंड एकशे चौऱ्याण्णव ड असं त्याचं उत्तर आहे. मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी संदर्भात खालील विधानांचे अवलोकन करून विधान बरोबर आहे की चूक योग्य पर्याय निवडायचा आहे. मोहर मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या अधिनियमान्वये अल्पवयीन मुलाने अपराध केला असेल तर त्याला पालनकर्ता किंवा वाहनाचा मालक दोषी धरले जातील. अशा अल्पवयीन मुलाने या अधिनियमाखालील प्रशा अपराधाच्या वेळी वापरण्यात आलेल्या मोटार वाहनांची नोंदणी चोवीस महिन्यासाठी रद्द करण्यात येईल. आता याच्यात यांनी विचारलं की कोणता बरोबर आहे याच्यातलं, फक्त अ बरोबर, फक्त ब बरोबर, दोन्ही बरोबर की दोन्ही चूक. तर याचं उत्तर आहे मित्रांनो फक्त अ बरोबर. ठीक आहे, याचं उत्तर काय, फक्त अ बरोबर. मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कोणत्या पोट कलमात मोटार वाहन याची व्याख्या दिलेली असं प्रश्न आहे. कलम दोन मध्ये चार, कलम दोन मध्ये सहा, कलम दोन मध्ये बावीस की कलम दोन मध्ये अठ्ठावीस. तर याचं उत्तर काय मित्रांनो सांगा. तर लक्षात घ्या कलम दोन मध्ये चार हे याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, ठीक आहे, एवढेच प्रश्न आहे मित्रांनो, पंचवीस प्रश्न होते आपले. पंचवीस प्रश्न संदर्भात आपण विश्लेषण केलेलं आहे व्यवस्थित. अशाच पद्धतीचं विश्लेषण आपण रोज तीन वाजता करत असतो लाईव्ह येऊन. त्यामुळे मित्रांनो ज्यांना चालक द्यायची त्यांच्यासाठी हा देखील याचा फायदा होणार आहे मोटार वाहनाचा अधिनियमाचा. ज्यांना चालक द्यायचा त्यांनी मोटार वाहन अधिनियम चांगला करून जायचा, त्यांना आतापासूनच संधी आहे चांगल्या पद्धतीची. थांबू आपण इथे, सर्वांना जय हिंद.